देशात यंदा दमदार पाऊस बरसेल आणि monsoon चा हंगाम सामान्य राहील असा अंदाज स्कायमेट या हवामानविषयक अंदाज वर्तवणाऱ्या खाजगी संस्थेनं सांगितलंय. जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात 868.8 मिलीमीटर म्हणजेच सरासरीच्या 103% पाऊस होईल असा अंदाज आहे. स्कायमेटने जाहीर केलेल्या अंदाजात monsoon वर विपरीत परिणाम होणारा एल निनोची शक्यता नाकारली आहे. यंदाच्या monsoon मध्ये ला निनो कमजोर असेल असं स्कायमेटचं म्हणणं आहे. ला निनो कमकुवत असल्यास आणि एल निनोचा प्रभाव नसेल तर monsoon चा पाऊस जोरदार बरसण्याची शक्यता आहे. monsoon च्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात चांगला पाऊस होऊ शकतो असंही स्कायमेटचं म्हणणं आहे. पश्चिम आणि दक्षिण भारतात चांगला पाऊस होईल. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात पुरेसा, तर पश्चिम घाटात म्हणजे प्रामुख्याने केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टीचा भाग आणि गोव्यात अधिक पाऊस होईल. उत्तरेकडील राज्य आणि पर्वतीय भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यताही स्कायमेटने वर्तवली आहे. जूनमध्ये देशात दीर्घकालीन सरासरीच्या 96% म्हणजेच 165.3 मिलीमीटर, जुलैमध्ये दीर्घकालीन सरासरीच्या 102% म्हणजे 280.5 मिलीमीटर, ऑगस्टमध्ये दीर्घकालीन सरासरीच्या 108% म्हणजे 254.9 मिलीमीटर आणि सप्टेंबरमध्ये दीर्घकालीन सरासरीच्या 104% म्हणजे 167.9 मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवला गेलाय. हवामान विभागाने मात्र अद्यापही कुठला अंदाज वर्तवलेला नाही. पूर्वानुमान स्कायमेट या खाजगी संस्थेने यंदाचा monsoon चा अंदाज जाहीर केला असला तरी भारतीय हवामान विभागाने 2025 मधील monsoon चं पूर्वानुमान अद्याप जाहीर केलेलं नाही. विभागाकडून साधारणतः मे महिन्याच्या शेवटी किंवा जूनच्या सुरुवातीला अंदाज जाहीर केला जातो. परंतु यावर्षी एल निनोची स्थिती न्यूट्रल राहण्याची शक्यता असल्याचे संकेत हवामान विभागाने दिलेत. त्यामुळे monsoon सामान्य राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने मात्र monsoon बाबत आत्ताच भाकीत करणं घाईचं ठरेल असं स्पष्ट केलंय. आता या माहितीवरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.